सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.
फडणवीस अजित पवार, फडणवीसचा पिक्का सदावर्तेचा, फडणवीसचा पिक्का सदावर्तेचा.
badlapur मध्ये दोन चिमुकल्यांवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेचे तीव्र पडसाद संपूर्ण महाराष्ट्रात उमटत आहे. राज्यातील वाढत्या अत्याचारांच्या घटनांविरोधात mahavikas aghadi आक्रमक झाली असून महाविकास आघाडीच्या वतीने आज महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती. मात्र उच्च न्यायालयाच्या दिलेल्या आदेशामुळे हा बंद मागे घेण्यात आला होता. मात्र संपूर्ण राज्यात आंदोलनाचा इशारा देण्यात आला होता. त्यानुसार राज्यासह कोपरगावातही महाविकास आघाडीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज स्मारकाजवळ हातात विविध फलक, तोंडाला दंडाला काळा फीत बांधून badlapur घटनेसह राज्य सरकारचा तीव्र nishedh व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी तहसीलदार महेश सावंत यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेतली आहे. badlapur अत्याचार प्रकरणातील आरोपीस फाशीची शिक्षा द्यावी, mahavikas aghadi सरकारनं केलेल्या शक्ती कायद्याची महाराष्ट्रात त्वरित अंमलबजावणी करावी, badlapur जन आंदोलन आंदोलकांवरील गुन्हे तात्काळ मागे घेण्यात यावे, महाराष्ट्र राज्यातील कायदा व सुव्यवस्था राखाव्यात, राज्याचे गृहमंत्री, उपमुख्यमंत्री व मुख्यमंत्री हे अपयशी ठरले असून तात्काळ सरकार बरखास्त करून राष्ट्रपती राजवट लागू करावी, अशा मागण्या तहसीलदार महेश सावंत यांना दिलेल्या निवेदनाद्वारे राज्याचे राज्यपाल यांच्याकडे करण्यात आल्या आहेत. दरम्यान यावेळी कुमारी राजेश्वरी हिने badlapur येथील घटनेसह राज्यातील अत्याचाराच्या वाढत्या घटनांबाबत कवितेतून संताप व्यक्त करत nishedh केला आहे. यावेळी मोठ्या संख्येनं महाविकास आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
माझे नाव राजेश्वरी संतोष होणे. मी आज छत्रपती शिवाजी महाराजांकडून चार वर्ष चार वर्षांच्या चिमुकलीला न्याय मिळ न्याय मिळवण्यासाठी आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज नमस्कार. नाही, सॉरी, मला करता येणार नाही मुजरा, कारण मुजरा करायला वाकेल आणि माझ्यावर पडतील नजरा. ऐकताना थोडं खटकेल, ऐकताना थोडं खटकेल, वाटे ते राज्यात चाललंय काय, पण दुर्दैवाने इथे नाही सुरक्षित कोणाची बहीण कोणाची माय. आपल्याच मातीत चालताना आपल्याच मातीत चालताना स्वतःची माती होताना पाहावं लागतं. एकटा आला तर नडता येईल, पण झुंडी पुढं तर नमावंच लागतं. साले भोगतर घेतातच, साले भोगतर घेतातच, नंतर जीवानिशी मारतात. शिक्षा व्हायचं लांब, शिक्षा व्हायचं लांब, फक्त कॅन्डल मार्च चालतात. अत्याचार होतो दहा मिनिटात, अत्याचार होतो दहा मिनिटात, नंतर दहा वर्ष न्यायाची वाट पाहावं लागतं. न्यायाच्या प्रत्येक टप्प्यावर पुन्हा तेच तेच सांगावं लागतं. शिवरायांचे फक्त धडे वाचले आम्ही, शिवरायांचे फक्त धडे वाचले, त्यातून तर धडा आम्ही घेतलाच नाही. शिवशाहीचा विचार चांगला, पण lokshahi ला तर पेललाच नाही.
वाईट वाटतं महाराज, वाईट वाटतं महाराज, अहो पण नुसतंच वाईट वाटतं. पेपरमधल्या बातम्या वाचून फक्त पाणी डोळ्यातून दाटतं. महाराज, आज पुन्हा तुमचा अवतार आम्हा बायकांना हवाय. तिथल्या तिथेच फैसला देईल असा शासक आम्हाला हवाय, असा शासक आम्हाला हवाय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.